नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपण आलेलो आहोत बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुरच्या गोठ्यावर आणि आपल्यासोबत आहेत बकासुरचे फॅन. तुमचं नाव काय?
नमस्कार, मी उद्धव तोंडे, आपला मुळशी तालुक्यातलाच आहे, मी पण खेचरे गावातला आहे.
हां. हम्म. हम्म.
आत्ताच आपलं वारजातून ऑफिसमधून सुटलो आणि बरे दिवस झाले, आता पाच सहा महिने झाले देवासंग गाठ नव्हती झाली.
हम्म. हम्म.
तर म्हणलो आज जरा थोडा टाईम आहे, तर म्हणलो येऊ देवाला भेटून यावं म्हणलं होतं.
सकाळी तुम्ही एक कमेंट केली होती बघा, ते तुम्ही आता मला सांगितलं, ते काय विषय तो?
हो हो नक्कीच केली होती. तर असा विषय आहे की मी आपला पौड मार्गे आपला पुण्यामध्ये येत असतो.
हम्म.
पौडच्या घाटामध्ये सेम आपला बकेडाऊन सारखा अगदी कलर, शिंग, अगदी हाईट, वजन, अगदी त्याचं शरीरयष्टी अगदी सेम टू सेम.
हम्म.
मी बऱ्याच वेळा बघितला त्याला, रोज आले की तिथं थांबतोय, दोन मिनटं त्याच्याकडे बघतोय. असं वाटतं आपल्याला इकडं सुसाईडला इकडे आडवणी थोडं पडतं म्हणून मला इकडे यायला जमत नाही, पण कधी कधी त्याला पाहून मनात समाधान होऊन जातंय. आजपर्यंत आपलं भक्त नाही का, मी आवताचे बैल सांभाळल्यात, आपल्या बैलगाडीचा कधी आपण एवढा जास्त नाद केला नव्हता, पण ह्या देवाला भेटल्यापासून एक नादच लागलाय. आता मी आय टीमध्ये कामाला आहे.
कुठं आहे कामाला?
मी आता वारजामध्ये कमिन्सच्या ऑथराईज डीलरशिप आहे, तिथं मी एक I T specialist म्हणून काम करतोय. तरी पण जेव्हा आपलं मैदान असेल त्या दिवशी मी ह्याचे सत्त्याण्णव गटाला हा पळाला, तर मी दिवसभर ते सत्त्याण्णवच्या सत्त्याण्णव गट बघितले, माझा देव कधी येतोय.
हम्म. हां, त्या दिवशी सगळ्यांची कंडिशन त्या दिवशीची तीच होती थोडक्यात.
सत्त्याण्णवच्या सत्त्याण्णव गट बघितले आणि त्यानंतर जो आपला निकाल लागला तेव्हापासून तर आज चार दिवस झाले नीट शांत झोप लागली नाही की बाबा सारखं डोक्यात तेच, सारखं मोबाईलवरती यूट्यूबला जाऊन सारखं ह्याचे जेवढे कोणाचे व्हिडिओ येतील काय येतील ते रोज बघतोय. आणि म्हणलो उद्या परवा आपले आता आहेत मैदान आहेत, म्हणलो आपलं चला एक म्हणलो आपला राऊंड मारून जावं, म्हणलो आपलं देवाला भेटून जावं, त्याचं दर्शन झालं, भारी वाटलं.
पण आता साक्षात त्याच्या पुढं तुम्ही उभे आणि तुमचे कमेंट पण ती एकदम छान होती. आता कसं वाटतं समोर असं थांबल्यावरती, भेटल्यावरती?
समोर थांबलं ना की ते वेगळंच वाईब्स येते अंगामध्ये.
Positive energy, positive energy.
हां, Positive energy आणि असं एकदम समाधान वाटतंय. आता माझ्या पाठीमागं मुलीचा बड्डे झाला तर मुलीला घेऊन यायचं होतं नाही का पाया पडायला इथं, पण त्या दिवशी नेमका मुलीचा बड्डे ऑगस्टमध्ये असतो, तर यायचं होतं पाया पडायला तिला घेऊन.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
दुसरा बड्डे होता, म्हणलं लहान मुलीला आपल्या देवाचा आशीर्वाद घेऊन द्यायचा, पण त्या दिवशी नेमका जास्त पाऊस असल्यामुळं आणि थोडा रस्ता आपला निसरडा होता त्यावेळेस सुद्धा नाही का वरती यायला, त्याच्यामुळे मी तो प्लॅन कॅन्सल केला.
हम्म.
पण नक्कीच आता या दोन चार दिवसामध्ये मी आपल्या मोठा मैदान झाल्यानंतर देवाच्या पाया पडायला माझ्या मुलीला आणि फॅमिलीला घेऊन येणार आहे. इथं जवळच मुळशीमध्ये राहायला मी.
धन्यवाद तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल. आणि तुमचं पण भाग्य म्हणावं लागेल की शर्यत क्षेत्रातील हा देव आज तुम्हाला पाहण्यास मिळाला. पण आपण लाईव्हला अनेक वेळा पाहत असतो, त्यात आणि आता असं समोर बघण्यात किती फरक आहे?
लाईव्हमध्ये ज्यावेळेस मी आता ही माझी दुसरी वेळ आता देवाला इथं समोर समोर गावठ्यावरती भेटायची, असं वाटत होतं की आपण एखाद्या नाही का हिरोला पिक्चरमध्ये बघतो एखादा, आणि समोर आल्यानंतर एकदम आपल्याला असं वाटतं विश्वास बसत नाही की आपण खरंच तिथं उभा आहोत का आता, की खरंच आपल्याला तो देव आपल्या समोर आहे का, असं त्याशी मला फिलिंग आलं होतं. आज राहवलं नाही म्हणून आज आलो.
समुद्राची खोली, आभाळाची लांबी, बकासुरचा वेग आणि मामांचं नियोजन आजवर कोणाला कळलं नाही.